रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज शिंदे शिवसेनेकडून कर्नाटकचा निषेध, शिवसैनिकांना बंदी आदेश नोटिसा काढून गळचेपी. कर्नाटक पोलीस प्रशासन व जिल्हाधिकारी हे शिवसैनिकांना बंदी आदेश नोटिसा काढून गळचेपी करीत असल्याने गडहिंग्लज एकनाथ शिंदे शिवसेनेने कर्नाटकचा निषेध केला.
गेल्या कित्येक वर्षापासून बेळगाव, निपाणी, कारवार ही गावे संयुक्त महाराष्ट्र झाली पाहिजेत, यासाठी महाराष्ट्रातील राजकीय पक्षांचे पदाधिकारी व मराठी माणूस लढत आहे. यासाठी न्यायालयीन लढा सुरू आहे. तरीसुद्धा कर्नाटक सरकार एक नोव्हेंबर राज्योत्सव म्हणून साजरा करत असल्याने तमाम महाराष्ट्र व सीमा भागातील मराठी माणूस व शिवसैनिक हा कर्नाटकचा निषेध म्हणून एक नोव्हेंबर काळा दिवस म्हणून राबवून बेळगावात मराठी माणसाला पाठिंबा देण्यासाठी हजारो बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक जात असतात. पण कर्नाटक पोलीस प्रशासन व जिल्हाधिकारी हे शिवसैनिकांना बंदी आदेश नोटिसा काढून गळचेपी करत असल्याने गडहिंग्लज एकनाथ शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय संकपाळ, शहर संघटक काशीनाथ गडकरी, शहर प्रमुख अशोक शिंदे, तालुका संघटक सागर मांजरे, उपशहर प्रमुख वसंत शेटके, युवासेना चंदगड विधानसभा प्रमुख सुदर्शन बाबर, युवासेना तालुका संघटक सागर कांबळे, तालुका प्रमुख विलास पाटील, बाळू पाटील यांनी कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करून एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बेळगाव जिल्हा महाराष्ट्रात घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असं पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत.